आपण लोकशाहीमध्ये माध्यमांना लोकशाहीचं चौथं अंग समजलेलं आहे हे अदृश्य अशा प्रकारचं अंग आहे पण हे अतिशय महत्वाचं अंग आहे आणि आपल्या लोकशाहीमध्ये सत्ता जी आहे ती पथभ्रष्ट होऊ नये सत्ता ही अंध होऊ नये याकरता एक अंकुश म्हणून आपलं माध्यम त्या ठिकाणी काम करतात आणि मला असं वाटतं की पत्रकारांचं आणि राजकारण्यांचं जे नातं आहे हे एक वेगळ्या प्रकारचं नातं आहे प्रसंगी टीका करणार प्रसंगी संबंध ठेवणार अशा सगळ्या प्रकारचं हे नातं आहे एक काळ मी बघितलेला आहे कारण आता मलाही राजकारणात तीस पेक्षा जास्त वर्ष झाली पंचवीस सव्वीस वर्ष तर मी विधानसभेमध्ये आहे त्याच्या आधी मी सात आठ वर्ष नगरसेवक होतो महापौर होतो तर या सगळ्या काळामध्ये मला असं वाटतं की अलीकडच्या पाच सात आठ वर्षामध्ये राजकारण्याकरता आणि पत्रकारांकरताही सगळ्या गोष्टी चॅलेंजिंग झाल्या एक काळ मी बघितलेला आहे की ज्या काळामध्ये पत्रकार कठोर टीका हे राजकारण्यांवर करू शकत होते करत होते आणि त्यानंतर त्याच राजकारण्यासोबत पिऊ शकत होते जेवणही करू शकत होते आणि त्यांना सांगूही शकत होते त्यांच्याशी चर्चाही करू शकत होते आता मला भीती आहे की आज हा कार्यक्रम तुम्ही घेतल्यानंतर हे जे मंचावरचे पत्रकार आहे उद्या तरी कोणीतरी सकाळी उठून बोलणार की हे तर आता सरकारच्या गटामध्ये गेले आता हे सरकारी पत्रकार झाले आता हे मुख्यमंत्र्यांचे पत्रकार झाले मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये अशा प्रकारची भावना ठेवणं हे अतिशय चूक आहे कारण पत्रकार आणि राजकारणी एकमेकाच्या विरोधातले नाही आहेत ही लोकशाहीचे स्तंभ म्हणजे लोकशाहीची लोक चाक आहेत आणि दोन्ही चाकांनी एकमेकाला सावरायचं आहे दोन्ही चाकांनी एकमेकांसोबत चालायचं आहे आणि कुठलीही चाक हे जर वेगळ्या मार्गाने जात असेल तर त्याला मार्गावर आणण्याचं काम हे लोकशाहीमध्ये आपल्याला करायचं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की कुठेतरी ही जी भावना आहे की एखाद्या पत्रकाराने एखाद्याबद्दल चांगलं म्हटलं की तो त्या व्यक्तीचा झाला त्या गटाचा झाला किंवा केवळ टीकाच करायची म्हणजे तुम्ही तटस्थ पत्रकार होता अशा प्रकारची जी, जी भावना आहे या दोन्ही भावना मला असं वाटतं अतिशय चुकीच्या आहेत शेवटी लोकशाहीमध्ये राजकारण्यांनी आपलं काम करायचं असतं पत्रकारांनी आपलं काम करायचं असतं आणि दोघांचंही काम हे लोकशाहीला प्रगल्भ करणार असलं पाहिजे एवढंच त्या ठिकाणी पाहायचं असतं आणि म्हणूनच मगाशी जे म्हणाले त्याप्रमाणे मी नेहमी सगळ्या संपादकांशी पत्रकारांशी बोलताना सांगत असतो की तुम्हाला पाहिजे तेवढी टीका आमच्यावर करा आमची काही अडचण नाही आहे फक्त आमची बाजू पण सोबत मांडा तुम्हाला ज्या वेळेस आमची बाजू पाहिजे आम्ही ती बाजू देऊ एखादी गोष्ट आमची चुकत असेल तर ती तुम्ही दिवसभर दाखवली तरी हरकत नाही एका छोट्या खिडकीत आमचं पण काय मत आहे तेवढं दाखवलं की आम्ही त्या ठिकाणी पूर्णपणे समाधानी आहोत आणि मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये हे अतिशय एक प्रगल्भ अशा प्रकारचं दृश्य असेल की दोन्ही बाजू या लोकशाहीमध्ये समोर आलेल्या आहेत आज खरं म्हणजे या निमित्ताने मी पुन्हा एकदा पत्रकार संघाला सांगू इच्छितो की तुमच्या स्वातंत्र्याला कुठलीही बाधा न आणता पत्रकारांकरता जे जे चांगलं करता येईल ते करण्याचा प्रयत्न आमचं सरकार निश्चितपणे करेल कारण आज आमचे जे माध्यम आहेत माध्यमांचे प्रतिनिधी आहेत माध्यमांचे संपादक आहेत सगळ्यांसमोर खूप आव्हान आहेत समाजामध्ये इतकी सगळी कामं करत असताना ते आणि त्यांचे परिवार वेगवेगळ्या आव्हानांचा सा सामना करत असतात अनेक वेळा दिवस दिवस रस्त्यावर राहणारे पत्रकार हे कुठे राहतात याचीही कोणाला कल्पना नसते त्यांची अवस्था काय आहे हे देखील माहिती नसतं आता तर आपलं जे अतिशय कॉम्पिटिंग अशा प्रकारचं जग आहे त्या जगामध्ये मला असं वाटतं की शेवटी पत्रकारिता ही पण कठीण झालेली आहे कारण एखादं माध्यम चालवणं याचे देखील अनेक आव्हानं आहेत विशेषतः कोविड नंतर ते ती आव्हानं वाढलेली आहेत आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये हा स्तंभ मजबूत राहायला पाहिजे याकरता सरकारने देखील या, सरकार या सगळ्या समूहाच्या पाठीशी उभं राहणं हे गरजेचं आहे आणि म्हणूनच मागच्या काळामध्ये मी प्रयत्न केला मग काही हाऊसिंगचे विषय असतील काही पेन्शनचे विषय असतील काही आरोग्याचे विषय असतील ते कसे मार्गी लावता येतील अजून खूप विषय बाकी आहेत आणि ते पूर्ण केले पाहिजे या मताचा मी आहे त्यामुळे माझा सत्कार केला म्हणून नाही तुम्ही सत्कार नसताही केला तरी देखील हे जे विषय आहेत हे मार्गी लावण्याचा प्रयत्न हा मी निश्चितपणे केला असता